देशभरात गाजलेला अहमदपूर तालुक्यातील तळेगावचा मुद्दा, वक्फ बोर्डाच्या न्याय प्राधिकरणाकडून आलेल्या नोटीस आणि बेजार झालेले शेतकरी, या सगळ्या प्रकरणात शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी विविध संघटना, नेते मंडळी तळेगावात दाखल झाले. शेतकऱ्यांनीही सर्व कागदपत्रे दाखवत कायदेशीररित्या जमिनी खरेदी केली असल्याचे सांगितले. अहमदपूर चाकूरचे आमदार आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह आमदार अभिमन्यू पवार, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी, भाजपाचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, भाजप नेते ॲडव्होकेट भारत सामे, तळेगावचे सरपंच माजी सभापती किशोर मुंडे, शिवाजीराव खांडेकर, शिवानंद तात्या हिंगणे यांच्यासह नेते मंडळी तळेगावात उपस्थित होते. नोटीस प्राप्त शेतकऱ्यांनी घाबरून न जाता निश्चिंत राहावं, बोर्डासह सरकार त्यांच्या पाठीशी असल्याचं नेते मंडळींनी यावेळी बोलताना सांगितलं. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
मित्रांनो, अशा प्रकारची एक नोटीस या शेतकऱ्याला आली होती. मेनू आहे त्या का त्या काळामध्ये आम्ही मुंबईलाच होतो आणि आज आमच्यासोबत वक्फ बोर्डाचे अध्यक्ष काझी साहेब आलेत, औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब आलेत आणि बुधड्यामध्ये देखील अशाच प्रकारचे नोटीस तिथं आलेले आहेत. त्याच्यामुळं काझी साहेबांनी त्याचा अभ्यास केलेला आहे, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आहेत. आम्ही आमच्या वकिलाकडून त्याची माहिती घेतलेली आहे. ज्या व्यक्तीने ही नोटीस दिली आहे ते सगळ्याच पार्टी केली आहे. एक तर बोर्डाच्या अध्यक्षाला केले आहे, आपल्या महसूलच्या विभागाला केलं आहे, कलेक्टरला केले. एका प्रश्नामध्ये याचं उत्तर द्यायचं झालं तर एकोण एकोणीसशे नव्वदपासून या गॅजेटमध्ये शंभर बाय पन्नास गॅजेटमध्ये एवढीच नोंद आहे, त्याच्यापेक्षा इतर या शेतीची कसल्याही प्रकारची नोंद नाही. शेतकऱ्यांना घाबरून जाण्याचं कारण नाही, प्रशासन सगळं त्यांच्या पाठीशी आहे. एवढं मला शेतकऱ्याला सांगून दिलासा द्यायचं आणि घाबरण्याचं कारण नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
मी अध्यक्ष या नात्याने यापूर्वीच आपल्यामार्फत शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा प्रयत्न केलेला आहे की या नोटिसा वक्फ बोर्डाकडून आलेल्या नाहीत, वक्फ न्यायाधिकरणामध्ये आलेल्या आहेत. यापूर्वीच मी आश्वस्त केलेलं आहे. आज इथं येण्याचं कारण की सदरील प्रकरण हे ट्रिब्युनल कोर्टात आहे, वक्फ बोर्डाचा त्यात कसलाही संबंध नाही, ती हायर अथॉरिटी आहे, त्याच्यात आम्ही हस्तक्षेप पण करायचा संबंध नाही. पण वक्फ बोर्डाचं नाव खराब होतंय, वक्फ बोर्डाबद्दल लोकांच्या मनामध्ये एक वाईट भावना तयार झालेली आहे, ती भावना कुठेतरी कमी व्हावी आणि लोकांच्या मनामध्ये जे ब भीती बसलेली आहे ती भीती निघावी या उद्देशाने आमचे जे नामदार आहेत, मंत्री महोदय बाबासाहेब पाटील जे असो, अभिमन्यू पवार जे असो, यांच्या सांगण्यावरून आम्ही या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी इथं आलेलो आहे. आत्ताच जसं सांगितलं महोदया, मंत्री महोदयांनी आणि आमदार साहेबांनी की आज डेटमध्ये तर आम्ही कुठलाही डाव दावा दाखल केलेला नाही, कारण आमच्या गॅजेटमध्ये ह्या प्रॉपर्टीची नोंद नाही. तर संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या आपली आपली कागदपत्रे कोर्टात दाखल करावी. जिथे आमची गरज पडेल आम्ही त्यांना साथ देऊ.
हिंदी.